स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या व्हिडिओमध्ये एक मोठी मिस्टेक झाली, ती म्हणजे पहिला वार गुरुवार आहे असं सांगण्याची. खरं तर तो व्हिडिओ मला गुरुवारसाठी म्हणजे उद्यासाठी करायचा होता, पण तो सांगताना माझ्याकडून वर्षाचा पहिला दिवस गुरुवार आहे असं सांगण्यात आलं. त्याबद्दल अतिशय दिलगिरी व्यक्त करते, माफी मागते सगळ्यांची. प्रत्येक कमेंटला रिप्लाय करण्यापेक्षा म्हटलं आपण व्हिडिओद्वारे सांगावं की माझ्याकडून ते चुकून बोललं गेलेलं होतं. जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्हाला उद्या करायचे आहेत, म्हणजे गुरुवारी करायचे आहेत. आता आजच्या दिवशी किंवा या चार पाच दिवसात कधीही तुम्ही हा उपाय करा, अख्ख्या महिन्यात कधीही हा उपाय करा. पिरियड असेल करू शकता, सुतक असेल करू शकता, ह्याला कुठलीही कोणतेही बंधन नाहीये. कारण हा एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुंदर अशा उपायानं आजची सुरुवात मी करत आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन अशी गोष्ट आहे जी आपल्याला मॅनिफेस्ट करून प्रत्येक गोष्ट मिळवून देऊ शकते. युनिव्हर्समध्ये तेवढी ताकद आहे की आपण दहा पट मागितले तर आपल्याला ती हजार पट देऊ शकते. हो, युनिव्हर्समध्ये खरंच एवढी ताकद आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी रोज मॅनिफेस्ट करा की आज माझ्याबरोबर हे घडलं आहे, आज मला हे मिळालं आहे, असं रोज म्हणा, तुम्हाला ती गोष्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मनात हवा विश्वास, श्रद्धा आणि थोडीशी सबुरी, ज्याला आपण म्हणतो की थोडीशी वेळेची वाट बघणे. अगदी आज रेमेडी केली आणि उद्या तुम्हाला ती गोष्ट मिळेल असं नाही. एक लाख कमवत असाल तर एक करोड मिळतील असंही नाही. तुमच्या पैशामध्ये वाढ होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील आणि तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होईल आणि जे काही तुम्ही लहान मोठ्या इच्छा मागताय त्या हळूहळू तुमच्या होकारार्थी रूपांतरामध्ये त्याचा बदल होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. लॉ ऑफ अट्रॅक्शन मी अनेक वेळा आयुष्यात माझ्या हजार दोन हजार वेळा त्याहीपेक्षा जास्त वेळा अनुभवलेला आहे आणि त्याचा मला रिझल्टही आलेला आहे. आणि अनेक जणांना मी या रेमेडी देते आणि त्यांचे मला परत उत्तरं येतात की हो, आमच्या बाबतीत हे खरं घडलं. आजचाही अनुभव तसाच आहे. खूप छान चांगला एक उपाय तुम्हाला देणार आहे, ज्या उपायामुळे तुमच्याकडे तो पैसा आपोआपच येऊ लागेल. आता यासाठी तुम्हाला लागणार आहे एक चेकबुक, तुमच्या बँकेचं चेकबुक किंवा तुमच्या पतीच्या बँकेचं चेकबुक, तुमच्या घरातलं चेकबुक हवं आहे, तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या नावाचं चेकबुक. शक्यतो नव्वद टक्के घरामध्ये चेकबुक असतं. ज्यांच्याकडे नाहीये त्यांच्यासाठी पुढं अजून एक रेमेडी सांगणार आहे, काळजी करू नका. तर तुम्हाला एक चेकबुक घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही रेमेडी करणार आहात, आज कराल उद्या कराल, ज्या दिवशी कराल त्या दिवशीची तारीख आणि आपलं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे त्याच्यावर मेन्शन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं पूर्ण नाव तुम्हाला घालायचं आहे, दिनांक आणि तुम रक्कम घालायची आहे. अगदी एक करोड घातली तरीही हरकत नाही. जेवढी रक्कम तुमच्या इच्छेत आहे या वर्षात कमवण्याची तेवढी रक्कम तुम्हाला त्या चेकवर लिहायची आहे. आणि कुणाद्वारे खाली जिथं आपण सिग्नेचर करतो तिथं thank you universe असं तुम्हाला लिहायचं आहे. आता हे सगळं तुम्हाला करायचं आहे ते ग्रीन पेनाने करायचं आहे. निळा वापरला तरी चालेल, फक्त काळा आणि लाल पेन तुम्हाला वापरायचा नाहीये. आणि चेकच्या मागे तुम्हाला तुमची इच्छा व्यवस्थित लिहायची आहे की या वर्षात माझा गोल आहे एक करोड रुपये कमवायचे आहेत किंवा एक लाख कमवायचे आहेत, दोन लाख कमवायचे आहेत. तुमची जेवढी झेप आहे म्हणजे जेवढे तुम्ही कमवू शकता त्याच्या डबल अमाऊंट तुम्ही लिहू शकता. समजा तुम्ही जर महिन्याला एक लाख कमवत असाल तर तुम्ही महिन्याला दीड ते दोन लाखाची अपेक्षा अवश्य ठेवू शकता. तेवढं युनिव्हर्स तुम्हाला नक्कीच देईल, फक्त त्याबरोबर प्रयत्न, कष्ट, कर्म हे चांगले ठेवायचे आहेत. आता त्याच्यानंतर तुम्हाला चेकच्या मागे ती इच्छा पूर्ण स्वरूपात हिरव्या पेनाने तुम्हाला लिहायची आहे. याला जमलं तर लॅमिनेशन करून घ्या, अन्यथा घराच्या वेस्ट दिशेला म्हणजे कोणत्याही वेस्ट दिशेला घराच्या तुम्हाला ही लावायची आहे. तिथे जमत नसेल किंवा तुम्हाला कसं तरी वाटत असेल, अर्थातच त्याच्यावरची रक्कम ऐकून काही लोक तुम्हाला हसतील, काही लोक तुम्हाला काय म्हणतील असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या उशीच्या कवरामध्ये किंवा तुमच्या बेडरूम मधल्या कपाटामध्ये जिथं तुमचं सतत लक्ष जातं अशा ठिकाणी तो लावायचा आहे. उशीच्या कवरामध्ये ठेवला तरीही चालेल, कारण उशीवर आपण रात्रीतले जवळजवळ सात तास आपण तिथे काढतो आणि रोज झोपताना तुम्हाला तीच गोष्ट बोलायची आहे की मला या वर्षामध्ये एक करोड रुपये मिळालेले आहेत. तुम्हाला ही इच्छा फक्त पैशापुरतीच बोलायची आहे, बाकी इच्छांसाठी वेगळी रेमेडी मी घेऊन नक्कीच येणार आहे. आता ज्यांच्याकडे चेकबुक नाही, शक्यतो ही जी रेमेडी आहे ती चेकबुकवरच करायची आहे, पण ज्यांच्याकडे चेकबुक नाही त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी एक प्लेन कागद घ्यायचा आहे ज्याच्यावर मुले ड्रॉइंग काढतात असा एक कागद घ्यायचा आहे. अगदी चेकसारखं चेकसारख्या आकारामध्ये तो कट करायचा आहे. त्याच्यावर तुमचं संपूर्ण नाव, वरती ज्या दिवशी रेमेडी करत आहात ती तारीख, त्याच्या खाली म्हणजे नावाखाली किती अमाऊंट आहे अंकी आणि अक्षरी, चेकवर पण अंकी आणि अक्षरी ती अमाऊंट घालायची आहे आणि खाली thank you universe लिहायचं आहे. आणि तुमच्या ज्या बँकेत कुठल्याही खाता आहे त्या बँकेचं नाव मात्र लिहायला विसरायचं नाहीये. नसू दे चेकबुक, पण त्या बँकेचं नाव तुम्हाला आवर्जून लिहायचं आहे, कारण युनिव्हर्सला आपली भाषा कळते, मात्र बाकी सगळं कळण्यासाठी आपल्याला ते लिखित भाषेतच ठेवावं लागतं.
आणि त्याच्या चेकच्या मागे म्हणजे आता या लिहिलेल्या चेकच्या मागे सुद्धा तुमची इच्छा पूर्ण वाक्यामध्ये लिहून खाली thank you universe आणि तुमची सही करायची आहे. चेकच्या मागे सुद्धा ज्यांनी चेकची रेमेडी केली आहे त्यांनी सुद्धा चेकच्या मागे thank you universe असं लिहायचं आहे. कागद लिहिला, ठेवून दिला, विसरून गेलं असं करायचं नाही. दररोज तुम्हाला आता उशीमध्ये तुम्ही ठेवलाय तर दररोज तुम्हाला मनात बोलायचं आहे की ही रक्कम मला प्राप्त झालेली आहे, thank you so much universe, thank you so much universe असं तुम्हाला रोज म्हणायचं आहे. आणि खरं तर दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला नेहमी होकारार्थीच बोलायचं आहे. असं म्हणतात वास्तू तथास्तू म्हणते, तसंच लॉ ऑफ अट्रॅक्शन सुद्धा आपल्याला तथास्तू म्हणतं. तुम्ही जर दिवसातून शंभर वेळा म्हणाल की माझं कुठलं कामच होत नाही किंवा माझं नशीबच फुटकं आहे, अनेक जणांना खूप रडगाणे गाण्याची सवय असते, कितीही चांगलं चाललेलं असू दे तरीही माझं कसलं आलंय काय असं म्हणण्याची सवय असते, ती पहिल्यांदा घालवून टाका. कारण युनिव्हर्सकडे तुमचा संदेश तुम्हीच पोचवत आहात की माझं काहीच चांगलं नाहीये. म्हणून तुम्ही युनिव्हर्सकडे नेहमी असा संदेश पोचवा की मी थँकफुल आहे. नेहमी देवाजवळ रात्री झोपताना आजचा दिवस माझा चांगला गेला, आजच्याकडून आज माझ्याकडून काय चुका झाल्या त्याबद्दल माफी असावी आणि आजचा माझा जो दिवस चांगला गेला त्याबद्दल धन्यवाद देवाला, युनिव्हर्सला मागितल्याशिवाय ना रात्री झोपत जावा ना सकाळी उठत जावा. दोन्ही वेळेस सकाळी उठल्यावर मला आजचा दिवस दाखवला त्याबद्दल धन्यवाद आणि माझा आजचा दिवस चांगला जावा, माझ्याकडून आज कोणाचंही मन दुखू नये अशी तुम्हाला दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे झोपताना सुद्धा तुम्हाला मी नेहमी जप पण सांगितलेले आहेत, मागं मंत्र पण सांगितलेले आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणा, ओम श्रीम श्रीये नमः आणि ओम किंवा श्री स्वामी समर्थ आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या पाच सहा मंत्राचा अकरा अकरा वेळा जप करून तुम्हाला झोपायचं आहे. झोपताना आठवणीने महाराजांना मुजरा करून झोपायचं आहे. या सगळ्या या सगळ्या ज्या उपाय आहेत यासोबत महाराजांच्या सेवेचा कधीही विसर पडून द्यायचा नाहीये. सेवा म्हणजे काय, तुम्ही नुसतं नामस्मरण केलं तरीही चालेल. रोज देवपूजा करा, मनाला शांती मिळते, आपलं मन शांत होतं, आपला आत्मा शांत होतो आणि अर्थातच देवपूजेमुळे आपल्याला एक मानसिक समाधान लाभते. त्यामुळे जे कोणी लोक देवपूजा करत नसाल किंवा ज्यांच्या देवपूजेमध्ये खंड पडत असेल त्यांनी अगदी आजपासूनच ठरवा की मी आजपासून एकही दिवस आपले ते चार दिवस सोडले तर देवपूजा करणं चुकवणार नाही आणि मनापासून देवाचे नामस्मरण करेन. एवढं जरी करून बघा, देव तुम्हाला भरभरून देईल.
आपल्याला जर देवाचा विसर पडला तर देवालाही आपला विसर पडतो. देवाला तोच भक्त आवडतो जो त्याचे स्मरण करतो, जो त्याची भक्ती करतो. म्हणूनच आपल्याला जे काही उपाय करतो त्याबरोबर आपल्याला सेवांनाही भर द्यायचा आहे, आपल्याला सेवेकरी वाढवायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ सुद्धा खूप जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत अनेक जणांना या रेमेडीचा फायदा होईल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप भरभराट होईल. जाता जाता आजच्या नवीन वर्षी एक विनंती करते की आज प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करा आणि आज जो कोणी व्हिडिओ बघत आहे त्याने आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्यावर डेली व्लॉगिंग आणि अनेक रेमेडी मी ब्युटी रेमेडी मी तुम्हाला दाखवत असते. त्यामुळे आज सगळ्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. आपल्या चॅनेलचं नाव आहे सुनेत्राज लाईफस्टाईल. त्या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. उद्यापासून त्याच्यावर छान छान व्हिडिओ येणार आहेत. आजचा व्हिडिओ माझा एडिट करायचा राहिला आहे, अन्यथा आज सुद्धा आला असता. गेल्या वर्षी अनेक खूप लहान मोठ्या आव्हानांना मी तोंड दिले, त्यातून मी खूप पाय रोवून उभी राहिले आणि आज पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस मध्ये तेवढ्याच उमेदीने पुन्हा तुमच्यासाठी सेवा आणि उपायांचा भांडार घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तुम्हाला माझे रोजचे नोटिफिकेशन येत नसतील तर एकदा अनसबस्क्राईब करून पुन्हा सबस्क्राईब आणि ऑलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन येईल. आणि हे टोटली फ्री आहे, यामध्ये कोणतेही तुमचे पैसे जात नाहीत. जेव्हा आपण सबस्क्राईब करतो तेव्हा फक्त एवढंच होतं की मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुमच्यापर्यंत पोचतो. माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतो का आणि तुम्ही मला कुठून बघत आहात हे आजच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करा. मलाही कळेल की तुम्ही मला कुठून बघत आहात. तर चला, दोन हजार पंचवीसचा पहिला नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. आशा व्यक्त करते तुम्हाला हा नक्कीच आवडला असेल आणि या रेमेडीचा सगळ्यांना भरभरून फायदा होऊ दे ही स्वामींचरणी आणि माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.